Vaibhavwadi शहरात आज सायंकाळी तुफान राडा झाला. नगरसेवकाच्या दुचाकीला कोल्हापूर येथील कार चालकाने धडक दिली. याच्यावरून हा सारा प्रकार झालेला होता. वैभववाडी शहरातल्या बसस्थानकासमोर साधारण तासभर हा धिंगाणा सुरू होता. कारमधील जे चालक होते त्यासोबत असलेल्या तरुणांना येथील नगरसेवकाच्या समर्थकांनी जोरदार चोप दिला. सुरुवात जी याची आहे या प्रकरणाची जी झाली ती धडक दिल्याची विचारणा नगरसेवकाने केल्याच्या नंतर कारमध्ये असलेल्या चालक आणि त्याच्या सोबत असलेल्या तरुणांनी नगरसेवकाला उद्धटपणे उत्तरं देऊन त्याच्यावरती हात उघडवण्याचा प्रयत्न केला. याच्यानंतर हे प्रकरण तापलं आणि हे प्रकरण हातघाईवर गेलं. त्याच्यानंतर जे नगरसेवकाचे समर्थक होते त्यांनी येऊन या कारमधल्या तरुणांना तुफान मारहाण केलेली आहे आणि हे प्रकरण पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर पोलीस स्थानकात देखील पोहोचलं. पोलीस स्थानकात ज्येष्ठ लोकप्रतिनिधी हे आल्याच्या नंतर या प्रकरण मिटवण्यात आलेलं आहे आणि या प्रकरणावरती पडदा घालण्यात आलेला आहे. मात्र या प्रकाराची जोरदार चर्चा वैभववाडी तालुक्यात सुरू आहे.